नमस्कार, मी ABHAY PATHAK ब्रॅकेटमध्ये SHASTRI. मी आता इकडे वाढवली गावातील जरीमरी आई देवीच्या मंदिराच्या इकडे आलेलो आहे. ही पण नवसाला पावणारी देवी आहे. इकडे पण दरवर्षाप्रमाणे इकडे होम हवन सगळं काही होते, भंडारा पण केला जातो. अख्ख्या गावाला इकडे भंडारा केला जातो आहे. त्यानिमित्ताने म्हणून मी इकडे या देवीच्या दर्शनाला इकडे आलेलो आहे. तर या देवीच्या दर्शनाला आलेलो असताना इकडे मी बघतो आहे, इकडे गर्दी पण पुष्कळ आहे आणि दरवर्षाप्रमाणे इकडे या उत्सव नवरात्रीचा उत्सव साजरा करतात. इकडले उपाध्याय बाळू गुरुजी म्हणून आहेत. नमस्कार, आपका नाम क्या? तुमचं नाव काय?
पूनम कक्कड़.
पूमन कक्कड. किती किती वर्ष झाले तुम्ही इथे येत आहे?
4.
म्हणजे देवीचं जागरणाच्या इकडे मजा बिजा येते की नाही इकडे? आपको जो मंदिर का ये जो पूजा बीजा करते अच्छे लगते हैं कि नहीं?
बहुत अच्छा लगता
हाँ, अपन मन्नत मन्नत कभी मांगी है वो पूरी भी हो गई है कि नहीं आपकी?
मन्नत मांगी नहीं है, लेकिन सब कुछ बिगर मांगे पूरा हो जाता है.
बस बस बस, और कुछ नहीं. नमस्कार नमस्कार. दुसरे म्हणजे इकडे बाळू गुरुजी म्हणून इकडे या इकडे पूजा बिजा करतात, हवन करतात आहे. त्यांचं मी नंतर मंत्र घेतो, फक्त पहिले देवीचं दर्शन करायला घेतो आहे. नंतर बाळूगुरुजी तुम्ही इथे बसा. नमस्कार ताई. ताई, आपण किती वर्ष झाले इकडे दर्शनाला येतात?
मी झाले 2-3 वर्ष, आता
2-3 वर्ष झाले. चालेल, नवीन लग्न झाले. आपलं नाव काय साहेब?
गणेश.
गणेश, नमस्कार. हां, इकडले आपण पहिलं देवीचं दर्शन घेऊया. आणि या देवीचं नवसाला पण पावणारी आहे, जरी आई देवी म्हणून हिला म्हणतात, तर ही नवसाला पावणारी अशी देवी आहे. या देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात इकडे साजरा करतो. मी स्वतः लहानपणापासून या देवीच्या इकडे येत असतो आणि येऊन मी किती वेळा इकडे या देवीचं मी कैक वेळा पूजन बिजन पण केलेलं आहे. तर या देवीचं आपलं मी दर्शन घडवतो आहे पहिलं, तर तुम्ही दर्शन घ्या देवीचं. या इकडे ज्या आहेत त्या सेवेकरी आहेत. आपलं ताई नाव काय?
सविता शिंदे.
सविता शिंदे. या इकडे देवीचं सेवेकरी आहेत आणि या देवीचे सेवेकरी करताना पण पूजन मनसोक्त मनापासून ते पूजन करतात आहे. इकडे पहा किती लोक जमा झालेली आहेत. आणि या देवीच्या जय माताजी.
जय माता दी.
या देवीच्या दर्शनासाठी इतक्या लांब पुष्कळ लागते आणि त्यानिमित्ताने म्हणून मी या इकडल्या काही मंडळाच्या भगिनींना विचारतो. ताई, तुमचं नाव काय?
सुमन पालांडे.
बरं, इथे दर वर्षाला काय काय इकडे होता प्रोग्राम होतो तुमचा?
इथे 9 दिवस देवीचा उत्सव साजरा केला जातो. रोज आरती असते, महिलांचा कार्यक्रम असतो, चित्रकला स्पर्धा असते, म्हणजे इतर अनेक स्पर्धा असतात इकडे.
इकडे ना पुरा.
अष्टमीला होम असतो आणि रात्री पालखी निघते, ती अख्ख्या गावामध्ये फिरते आणि ती सकाळी इकडे येते, घरोघरी जाते.
भंड पालखी ना. नमस्कार ताई, आपलं नाव काय ताई?
कल्पना दाभाडे.
अच्छा, मी काय सांगतो, तुम्ही इथे किती वर्ष झाले सेवा करता देवीची?
मला झाले 30-35 वर्ष.
30-35 वर्ष या ताई सेवा करतात आहे आणि त्या सेवे करताना मनसोक्त मनापासून करत आहेत. आणि दुसरी म्हणजे या इकडे तुमच्यातर्फे अनुभव किती लोकांना चांगले चांगले असे आलेले आहेत?
बऱ्याचशा नाही, अगदी 90% लोकांना खूप चांगला अनुभव.
बऱ्याच छान आले आहेत. म्हणजे म्हणजे नवसाला थोडीशी पावणारी अशी देवी आहे, जागृत स्थान आहे.
अगदी अगदी जागृत स्थान आहे आमचं.
इकडे म्हणजे मी असं पण ऐकलेलं आहे की या देवीला थोडासा अपघात झालेला होता, तो पण तुम्ही इकडे रिपेअरिंग करून मंडळाच्या माणसांनी हे केलेलं आहे, धक्का लागला नाही, तेच मी असं ऐकलेलं होतं म्हणून मी तुमच्याकडनं हे घेतलं.
पण तिला कसलाही धक्का लागला नाही.
नमस्कार ताई. आता इकडे आपल्यासमोर बाळू गुरुजी म्हणून आहेत आणि इथे हे प्रीतम गुरुजी म्हणून करतात आहे पूजन. जरा बाळू गुरुजी आणि प्रीतम गुरुजी जरा तुम्ही एक फक्त मला देवीची काहीतरी एक हे सांगा, म्हणजे मी ती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ती हे लोकांपर्यंत पोचवीन. आणि ते मला वाटते तुम्हाला तो पैंजणाचा नाद आला कानी हे तुमचं आवडतं भजन आहे, जरा तुम्ही गुरुजी बोलून दाखवा ना मला जरा. तो
ही वाढवली गावातील पुरातन देवी आहे. स्वयंभू पादुका आजपर्यंत तुम्ही जर बघितलं तर कुठल्याही देवीच्या पादुका नाही आहेत, पण या देवीच्या इथे पादुका आहेत आणि त्या स्वयंभू आहेत.
थोडं थोडं.
इथे महिला वर्ग, त्याचप्रमाणे सगळे भाविक ग्रामस्थ मोठ्या आनंदाने हा नवरात्र उत्सव साजरा करतात. अष्टमीला भव्य दिव्य अशी पालखी सोहळा इथे असतो. इथे नवचंडी हवन असतं आणि आनंदाने आणि भक्तिभावाने हा उत्सव साजरा करतात. मनोभावाने इथे रोजचं अभिषेक, त्याचप्रमाणे पंचमीला, ललिता पंचमीला कुंकुमार्चन अशी सेवा इथे करत असतात. आतापर्यंत या गुरुजींनी देखील इथे 25 वर्ष सेवा केलेली आहे.
अच्छा गुरुजी, आपलं नाव पूर्ण मी ओळखतो आपल्याला, पण आपलं पूर्ण नाव जरा यांना सांगा.
बालकृष्ण अनंत रेवदर.
देवदा.
1995 सालापासून
तुम्ही मला वाटते त्र्यंबकेश्वरवरून आलात, बरोबर आहे ना?
त्र्यंबकेश्वराचं शिक्षण झालं.
त्र्यंबकेश्वरवरून लहानपणापासून शिकून तुम्ही इकडे आलात, बरोबर आहे. तर तुमच्या इकडे या 20 वर्ष तुम्ही इकडे सेवा केली, काय तुम्हाला फरक काय वाटला, कसं वाटलं इकडे?
फरक चांगला वाटला. 1995 सालापासून देवीची सेवा करतो. नंतर दरवर्षी नवरात्रात 1995 ते 2007पर्यंत देवीचे सप्तशती पाठ केले. नंतर 2015ला मग गावी गेलो, अहमदनगर जिल्हा राहुरी या ठिकाणी राहायला. पण दरवर्षी देवीच्या होमासाठी, अष्टमीच्या होमाला दरवर्षी नवचंडी होमाला इथं हजर असतो.
सर
मला देवीचे चमत्कार आहे अनुभव. देवीची आरती वगैरे सर्व इथं मी करायचो दरवर्षी.
गुरुजी जरा एक तुम्ही मला जरा मंत्र तरी बोलून द्या जरा काहीतरी, म्हणजे लोकांपर्यंत या देवीचं चांगलं केलं जाते, काय काय केलं जाते ह्याच्याप्रमाणे तुम्ही स्वतः गुरुजी इकडे आहेत.
या देवीचं नाव आहे जरीमरी आहे.
जरीमरी आई
जरीमरीचा अर्थ असा आहे की जन्मापासनं ते मरणापर्यंत गावाचं रक्षण करणारी, प्रत्येकाचं रक्षण करणारी अशी देवता आहे. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते रुद्राय नियता प्रणता स्मृतः.
भद्राय नियता प्रणतात्मा. म्हणजे या गुरुजींनी तो आपल्याला देवीचा मंत्र पण एक सांगितलेला आहे. त्याच्यानंतर जे काही गुरुजींनी आपल्याला सांगितलेलं आहे या इकडे देवीचं जेवढं मोठं, आता ते छोटंच देऊळ आहे, पण या देवीच्या देवळाच्या इकडे मी पण लहानपणापासून येत होतो, मी पण या देवीची सेवा केलेली आहे. पण तुम्ही पण या आणि वाढवली गावात ही देवी जरी मरीआई देवी म्हणून प्रसिद्ध आहे, मेन रोडलाच आहे. तर आपण अगत्याने येऊन या देवीचं दर्शन घ्या नवरात्रीच्या निमित्ताने आणि जे काही तुमच्या इच्छा अपेक्षा काय असतील त्या तुम्ही गाराणं काय असेल ते गा आणि या देवीचं तुमचं गाराणं पूर्ण करेल ही मी मनापासून प्रार्थना करतो आहे. माझा अभय पाठक ब्रॅकेटमध्ये माझा अभय पाठक नाव, ABHAY PATHAK YouTube channel ब्रॅकेटमध्ये शास्त्री म्हणून आहे. मी तुम्हाला तुमच्यापर्यंत जेवढं देवीची माहिती पोचवतो तेवढी मी माझी माहिती पोचवण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार.